चोवीस डिसेंबरला जरांगी यांना आरक्षणाचा जी आर देता येईल भुजबळ आणि विजय वडेट्टीवार यांनी आधीच पदोन्नती आरक्षण घालविले आहे आता त्यांनी पुन्हा मराठा आरक्षण अडविले आणि सर्वांना आरक्षणाचा आपला फॉर्म्युला अडविला तर ओबीसींना संपविण्यात भुजबळ हेच दोषी राहतील असेही राठोड यांनी म्हटले आहे मराठा कुणबी भटके विमुक्त धनगर या सर्वांना आरक्षण देता येईल असा फॉर्म्युला तयार असून मुख्यमंत्री यांनी तो स्वीकारला तर चोवीस डिसेंबरला जरांग यांना आरक्षणाचं जी आर देता येईल असा दावा देखील हरिभाऊ राठोड यांनी केला आहे विरोधक <coughs> ओबीसीचा खराब भुजबळ आहे भुजबळ साहेबांनी जे नुकसान आणि आणखी जर ताकद लावली त्यांनी तर आणखीच नुकसान होईल त्यांनी जर मराठा समाजाचं आरक्षण अडवलं माझ्या फॉर्म्युलेला जर अडवलं तर समजायचं भुजबळ भुजबळ साहेब आमचे म्हणजे कत्तलकरी आहे या ओबीसीचे पूर्ण या ओबीसीला संपवण्यामध्ये भुजबळ साहेबच दोषी राहतील याच्याही पूर्वी अनेक आरक्षणाचे प्रश्न जे आपण तुम्हालाही माहिती आहे की रिझर्वेशन प्रमोशन ते आमचं घालवलं त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेचं आरक्षण कोणामुळे कोणामुळे थांबलं आहे केवळ भुजबळ आणि वडाटिवारीमुळे हे दोघं सांगायचे तसं सरकार कायदा पास करायचे तसं ते कोर्टात जायचे ज्या दिवशी मुख्यमंत्र्याचं कान माझ्या तोंडाजवळ येईल त्या दिवशी मराठा समाजाला आरक्षण मिळेल आणि ओबीसी समाजाचं बिलकुल नुकसान होणार नाही